आणि मी आता थोडी कामाची सिस्टम पण बदलणार आहे. मी माझ्या काही 10-12 सहकाऱ्यांना सुद्धा त्यांना एक जबाबदारी सगळ्यांना देणार आहे की समजा अल्पसंख्याकांचं सगळं काम कोणी पाहायचं तालुक्यात, त्यांनी मला सांगायचं झालं, कामाची वाटणी करणार म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण करणार.
कामाची वाटणी करणार, लोकांना थोडंसं अधिक न्याय मिळू शकेल.
हो, उपलब्ध मिळतील, जागा सर्वांना उपलब्ध करून देणार, कामं सगळ्यांना वाटून देणार आणि ती कामं त्यांनी निशुल्क करायची, कोणाचे समाजसेवा करायची आणि त्या कामाला लगेच न्याय द्यायचा.
समाजसेवा
बघू करू अशी माणसं माझ्या लोक अजिबात काम करणार नाही. लगेच करतो, माझं उत्तर तुम्हाला येईल, साहेबांकडून काम होईल, तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये रेशन कार्ड मिळेल, तुम्हाला आधार कार्ड मिळतील, तुम्हाला अमुक मिळेल, तुम्हाला तमुक मिळेल. आम्ही पॉझिटिव्हिटी घेऊनच ही कामाची वाटणी करणार आहोत आणि तसेच माणसाला मी जबाबदार देणार आहे. कारण सांगणारा नाही मी आज पुण्याला गेलो, नाही मी मुंबईला गेलो, नाही माझ्या मी कंपनीत गेलो, अशा माणसांना मी जबाबदार 100% राहणार नाही.
नाही हा शब्द डिक्शनरीत राहणार नाही.
आलेल्या माणसाला पुन्हा माघारी जायचं नाही. आणि शरद सोनवणेचं इथलं मंत्रिमंडळ हे 24 तास फुलफिल काम करेल, सगळ्यांचे फोन घेईल आणि सत्तेचं विकेंद्र मी करणार. सगळे माझ्याकडे झालं पाहिजे असं नाही, माझ्या माध्यमातून अनेक ब्रांचेस ज्या आहेत त्या सर्वदूर काम करतील आणि लोकांना वाटेल की आम्हाला न्याय मिळतोय आणि याच्यामध्ये कुठलंही अर्थकारण होणार नाही. आमची कुणाचीच अपेक्षा अर्थकारणाशी जोडलेली नाही.
एखादा कार्यकर्ता तुमचं पाहून सगळा शिकला आणि 2029लाच परत झाला तर
असं आहे, शेवटी गुरु शेवटचा एक डाव त्याच्या हातात ठेवत असतो. मी या सगळ्यांना सांगितलं माझ्या विरुद्ध करणार की मी सगळंच तुमच्या हातात देणार नाही, मी काही गोष्टी ज्या माझ्या हातात ठेवतो. शेवटी तो चेहरा आणि कामाची पद्धत ही आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. आता मी काही लोकांना शिकवलं का तुम्ही का डिवोट व्हा, डिवोट म्हणजे त्याग आहे. त्याग करणं पहिल्यांदा शिकलं पाहिजे. का असं मी पण तालुक्यामध्ये आलो ना, काय अपेक्षा घेऊन नाही आलो, फक्त अपेक्षा एकच की समाज आणि जनता सुधारली पाहिजे, तालुका पुढे जायला पाहिजे. त्यामुळे माझ्या तालुक्यातल्या सर्व लोकांनी हाच विचार केला पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांनी हाच विचार केला पाहिजे की आपल्याला समाज घडवायचा आहे, आपल्याला तालुका घडवायचा आहे. तालुका आपल्याला काय देतो हे म्हणणारी माणसं मग स्वार्थी असं माझं म्हणणं आहे. परंतु काही लोक मला म्हणतात देशाने माझ्यासाठी काय केले. अहो, छत्रपती शिवरायांनी कधी विचार केला का स्वराज्याने माझ्यासाठी काय केलं? त्यांनी हा विचार केला की मी स्वराज्याला काय दिलं. मावळ्यांनी त्यांच्या कुटुंबाची राख रांगोळी केली महाराजांसाठी, स्वराज्यासाठी.
महाराजांसाठी.
आणि ते आज जे घडतंय आणि ते दिसतंय ना हे वैभव, ते केवळ त्यांचा त्याग आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना जर खरोखर हा जुन्नर पुढे न्यायचा असेल तर एक शिष्टमंडळ असं होईल 12-15 लोकांचं की ते सुंदर काम करतील आणि त्यांचा फायदा काय, त्यांची वाहवा होईल ना.
समजा समजा साहेबांना एखादा आम्ही एखादी जबाबदारी दिली, साहेबांची वाहवा होईल ना त्या जिल्हा परिषद गटामध्ये. अरे काम करायचं असेल ना त्यांना जाऊन भेटलं पाहिजे. दादा नसले तर काय नाही, पण दादांचा प्रतिदादा इथं बसलेला आहे. प्रतिदादा होतील नाही सगळे, प्रतिदादा व्हावेत आमची इच्छा आहे. माझ्याबरोबर काम करणारे 15-16 लोक प्रतिदादा व्हायला पाहिजे, पण ते कामाचे दादा, सेवेचे दादा, लोकांच्या प्रती त्यांना जी आदरभाव मिळेल तीच त्यांच्या आयुष्याची कमाई असेल असं.